श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुंदरतेचा घमंड. गावाचं नाव होतं सोनगाव. लहानसं पण निसर्गसंपन्न. पावसाळ्यात हिरव्यागार डोंगराच्या कुशीत विसावलेलं आणि उन्हाळ्यात सुकलेल्या झाडांमधूनही जणू आठवणींना साजरं करणाऱ्या लोकांचं गाव. या गावात सगळ्यांच्या चर्चेचा विषय होती कावेरी. कावेरी म्हणजे सौंदर्याचं चालतं बोलतं रूप. गोरीपान, मोत्यासारखा दातांचं हसू, डोळ्यात प्रचंड आत्मविश्वास. चालताना तिच्या वेण्या वाऱ्याच्या तालावर डोलायच्या आणि तिच्या चेहऱ्यावर पाहून कुणीही थांबून जायचं. शाळा संपल्यावर तिचं शिक्षण थांबलं होतं, कारण आई-वडिलांना वाटायचं, आता तिचं चांगल्या घरात लग्न होईल. कारण सगळ्यांचं लक्ष तिच्या रूपावरच असायचं. "कावेरी, तुला कुठे शिकायचंय? तुला तर चांगला नवरा मिळेलच. तू तर सोनं आहेस सोनं," गावातल्या बायका नेहमी म्हणायच्या. हळूहळू कावेरीचं स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला. तिला वाटायचं, माझ्याइतकं सुंदर इथं कुणीच नाही. माझ्यामुळेच सगळ्या मुलींवरचं लक्ष हटतं. मला मुलं बघतात. माझं हसू, माझं बोलणं सगळं लोकांना भावतं. तिला आपल्या रूपावर इतका गर्व वाटायला लागला की ती इतर मुलींकडे बघायचीसुद्धा नाही. गावातल्या कोणत्याही लग्नात ती हजेरी लावत असे, पण तिच्या डोळ्यात एक वेगळाच अहंकार असायचा. सगळे मला बघतायत, मीच इथली खास आहे. एका दिवशी गावातल्या मोठ्या घरातून एक लग्नाचा प्रस्ताव आला. शेखर नावाचा एक श्रीमंत मुलगा, शहरातून आलेला, उच्चशिक्षित. त्याच्या आईने कावेरीला बघून लगेच होकार दिला, पण कावेरीने साफ नकार दिला. "माझ्याइतकं रूप कुणाकडे आहे का? हा शेखर कोण आहे? साधा वाटतो आणि त्याचं हसणं तर अजिबात जमत नाही मला," असं ती आपल्या आईशी बोलली. आईनेही हसून घेतलं, कारण तिलाही वाटायचं की तिच्या मुलीला फक्त राजकुमारच शोभतो. कावेरीच्या वागण्यामध्ये आता हळूहळू बदल दिसायला लागले. ती आपल्या मैत्रिणींना कमी लेखायला लागली. एकदा तिची मैत्रीण सुषमा म्हणाली, "कावेरी, आपल्या गावातल्या मेळाव्यासाठी मी कविता लिहिलीये." कावेरी तिरस्काराने म्हणाली, "सुषमा, तुझ्यासारख्यांनी कविता लिहू नयेत. लोक हसतात नंतर."
सुषमा काही न बोलता निघून गेली. पण तिच्या डोळ्यात पाणी होतं. पण कावेरीला त्याचं काही वाटलं नाही. दरवर्षी गावात रामनवमीच्या वेळेस मोठा मेळावा भरायचा. त्यात गावातल्या मुलामुलींनी नाटकं, कविता, भाषण, गाणं असं सादर करायचं. यंदा या कार्यक्रमाची जबाबदारी गावाच्या नव्या शिक्षकाकडे सोपवली गेली. समीर सर. समीर सर नुकतेच गावात आले होते. साधे, नीटनेटक्या कपड्यात, गंभीर पण प्रसन्न चेहरा असलेले. त्यांनी शहरातलं शिक्षण पूर्ण करून सरकारी नोकरी पत्करली होती. पण त्यांना खेड्यात शिकवण्याची ओढ होती. पहिल्याच आठवड्यात त्यांनी मुलांमध्ये एवढा विश्वास निर्माण केला होता की शाळेचं रूपच बदलायला लागलं. गावातल्या लोकांचं लक्ष त्यांच्या कामगिरीकडे लागलं होतं. पण कावेरी? तिला वाटायचं, हा शिक्षक म्हणजे काहीही नाही. साधा चेहरा, जुनाट कपडे आणि बोलायची पद्धतही अगदी सरळ. काही विशेष नाही. एकदा पंचायतने मेळाव्याच्या तयारीसाठी गावातील तरुणांना बोलावलं. कावेरीही आली. तिथे समीर सर सर्वांना कामं वाटून देत होते. "कावेरी, तू नाटकात भूमिका करशील का?" त्यांनी विचारलं. कावेरी हसून म्हणाली, "मी? मी भूमिका करायची? तुम्ही मला कुठे त्या सगळ्यात बसवणार?" "तूच जर भाग घेणार नसशील तर इतरांना काय प्रेरणा मिळेल?" समीर सर म्हणाले. "तुम्ही प्रेरणेबद्दल बोलता. प्रेरणा ही सौंदर्याने मिळते, शिकवणुकीने नाही." ती उत्तरली आणि निघून गेली. पंचायतमधले लोक स्तब्ध झाले. समीर सर मात्र शांत राहिले. तेव्हापासून कावेरी आणि समीर यांच्यात एक अदृश्य स्पर्धा सुरू झाली. कावेरी समीरला प्रत्येक गोष्टीत कमी दाखवण्याचा प्रयत्न करू लागली. गावात कुठेही काही कार्यक्रम झाला तर ती मुद्दाम तिथं उठून उठून बोलायची. आपलं रूप, हसणं दाखवायची. लोकांचं लक्ष वेधून घ्यायची. ती जेव्हा मंदिरात जायची, तेव्हा लोक तिच्याकडे बघायचे. पण त्या नजरेत हळूहळू आकर्षणापेक्षा टीका वाढायला लागली होती. कारण कावेरीचा तो अभिमान लोकांना टोचायला लागला होता. "हिचं रूप आहे, पण माणुसकी कुठे आहे?" असं एक म्हातारी म्हणाली. कावेरीच्या लक्षात काहीच येत नव्हतं. ती अजूनही तसाच वागत होती. मीच खास, मीच वेगळी. गावकऱ्यांच्या नजरेत जरी कावेरीचं सौंदर्य अद्यापही लक्ष वेधून घेत होतं, तरी तिच्या वागणुकीतील बदल सगळ्यांच्या चर्चेचा विषय झाला होता. ती जे बोलायची त्यामध्ये आता नम्रतेचा लवलेशही नव्हता. समीर सर मात्र त्यांच्या कामात व्यस्त होते. मुलांच्या शिक्षणासाठी ते झपाटून गेले होते.
शाळेतील शिक्षणाची पद्धतच त्यांनी बदलून टाकली होती. मुले आनंदाने शाळेत येऊ लागले होते. गावकऱ्यांना जाणवत होतं की हा शिक्षक वेगळा आहे. एके दिवशी समीर सरांनी गावातील मुलींना एका विशेष वर्गासाठी बोलावलं. विषय होता स्वाभिमान आणि आत्मनिर्भरता. कावेरी तिथे नव्हती. तिला वाटायचं की अशा गंभीर गोष्टी तिच्या सौंदर्याला शोभत नाहीत. पण तिची लहान बहीण वंदना, ती त्या वर्गात गेली होती. "मुलींनो, तुमचं खऱ्या अर्थाने स्वावलंबी असणं ही काळाची गरज आहे. सौंदर्य, कपडे, दागिने हे सर्व क्षणिक आहे. पण जेव्हा तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहता, तेव्हा तुम्हाला कोणीही दुर्लक्षित करू शकत नाही." समीर सरांचं भाषण ऐकून वंदनासारख्या अनेक मुलींच्या डोळ्यांत चमक आली. वंदना घरी आल्यावर कावेरीला सांगू लागली, "ताई, समीर सर खूप छान शिकवतात. त्यांच्या बोलण्यात वेगळीच प्रेरणा आहे. त्यांनी आम्हाला विचार करायला लावलं, आपण खरंच काय आहोत." कावेरीने वंदनाकडे एक उपहासात्मक कटाक्ष टाकला, "अगं, हे सगळं बोलणं चांगलं वाटतं पुस्तकात. प्रत्यक्षात सौंदर्य आणि प्रभाव हाच सगळ्यांचा केंद्रबिंदू असतो. तू पाहशीलच एक दिवस." गावातील एक मोठा मेळावा जवळ येत होता. यावेळी समीर सरांनी ठरवलं होतं की मुलांना मंचावर बोलण्याची, सादरीकरणाची संधी द्यायची. त्यांनी गावातील काही तरुण-तरुणींना वेगवेगळ्या भूमिकांसाठी निवडलं. सुषमा, वंदना, सोनाली अशा मुलींना त्यांनी महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या. सुषमा, जी कावेरीची एकेकाळची मैत्रीण होती, ती आता समीर सरांखाली एक नवी ऊर्जा घेऊन काम करत होती. तिच्यात आत्मविश्वास दिसत होता, जो पूर्वी नव्हता. तिची कविता आता गावातल्या भिंतींवर झळकू लागली होती. हे पाहून कावेरीचा संताप अनावर झाला. ही सुषमा, जिला मी शाळेतही बोलायला शिकवायचे, ती आता मला मागे टाकते? तिच्या मनात एक द्वेष निर्माण झाला. ती थेट समीर सरांकडे गेली. "सर, तुम्ही या कार्यक्रमात मला भूमिका दिली नाहीत." ती प्रश्नवाचक नजरेने त्यांच्याकडे पाहत होती. समीर सर शांतपणे म्हणाले, "कावेरी, आम्ही सर्वांना संधी देतो. पण तुलाच खरंच यात रुची आहे का? की फक्त स्वतःकडे लक्ष वेधून घ्यायचं आहे?" कावेरीचा चेहरा कडक झाला. "तुम्हाला असं वाटतं का की मी फक्त दाखवण्यापुरतीच खास आहे? कधी कधी जे दिसतं ते खरं नसतं आणि जे खरं असतं ते लोकांना दिसत नाही. मी फक्त हे सांगतो, तुझं सौंदर्य वादातीत आहे, पण मनाचं सौंदर्यही तेवढंच महत्त्वाचं आहे." समीर सरांचे शब्द तिच्या मनाला भिडले, पण ती ते मान्य करणार नव्हती. त्या रात्री ती आरशासमोर उभी होती. स्वतःकडे बघत होती. तिचे डोळे, केस, चेहरा सगळं तसंच होतं. पण का कुणास ठाऊक, तिला तो तेज आता कमी वाटत होता. मनाचं सौंदर्य. समीर सरांचे शब्द पुन्हा आठवले. तिने डोळे मिटले. ती जुना काळ आठवत होती, जेव्हा तिच्या अवतीभोवती मैत्रिणी होत्या, लोकांचा प्रेमळ सहवास होता. आता सगळं तिला फक्त प्रशंसेच्या नावाखालीच सापडत होतं. प्रेम नाही, आपुलकी नाही. कार्यक्रमाचा दिवस उजाडला. गावात उत्साहाचं वातावरण होतं. समीर सरांनी मुलांमधूनच एक सुंदर नाटक बसवलं होतं, "खरं सौंदर्य कोणतं?" या विषयावर आधारित. त्यात सुषमा मुख्य भूमिकेत होती, एका साध्या पण आत्मविश्वासाने भरलेल्या मुलीच्या. कावेरी समोरच्या रांगेत बसून ते नाटक पाहत होती. सुषमाच्या संवादांनी आणि समीर सरांनी घातलेल्या प्रसंगांनी कावेरीच्या मनावर खोलवर जखमा केल्या. त्या भूमिकेत तिला स्वतःचं प्रतिबिंब दिसत होतं. एक अशी मुलगी, जिला वाटायचं की सौंदर्य म्हणजे सर्व काही. पण जेव्हा सगळे तिच्यापासून दूर जातात, तेव्हा ती समजते की तिच्या आतला आत्मा खूप एकटा आहे. नाटकाच्या शेवटी सुषमा म्हणाली, "जे सौंदर्य इतरांना कमी लेखतं, ते सौंदर्य नसून अहंकार असतो." संपूर्ण सभागृहात टाळ्यांचा गजर झाला. कावेरी मात्र शून्यात नजर लावून बसली होती. आज तिला कुणी टाळ्या वाजवल्या नव्हत्या, कुणी तिच्याकडे कौतुकाने पाहिलं नव्हतं. सगळं लक्ष सुषमा आणि समीर सरांकडे होतं. कार्यक्रमानंतर अनेक जण सुषमाचं अभिनंदन करत होते. समीर सर तिला म्हणाले, "खरं सौंदर्य म्हणजे आत्मविश्वास, मेहनत आणि नम्रता. तू हे सिद्ध केलं आहेस." कावेरी तिथून उठून गेली. त्या रात्री ती फार रडली, पण तो अभिमान अजून तिला पूर्णपणे सोडून गेलेला नव्हता. त्यानंतर बरेच दिवस झाले, पण गावात अजूनही त्या कार्यक्रमाचीच चर्चा होती. सुषमाचं नाटक, तिचं बोलणं, तिचा आत्मविश्वास हे सगळं लोकांच्या मनावर ठसलेलं होतं. कावेरी मात्र दिवसेंदिवस अधिकच शांत, अंतर्मुख होऊ लागली होती. तिला सगळं आवडत नव्हतं. आपले कपडे, आपली आरशासमोरची पोजेस, आपलं हसू, सगळं खोटं वाटू लागलं होतं. रात्री ती जेव्हा आरशासमोर उभी राहत असे, तेव्हा मनात प्रश्न उमटायचे. खरंच मी इतकी खास आहे का? माझं सौंदर्य फक्त चेहऱ्यापुरतंच आहे? लोक मला बघतात, पण त्यांना माझं मन कधी दिसतं का? त्या रात्री वंदना तिच्याजवळ आली. "ताई, मला वाटतं तू काहीतरी मोठं करू शकतेस. तू खूप समजूतदार आहेस. तुला लोक ऐकतात. पण तू थोडं बदलशील तर." वाक्य अर्धवटच सोडून वंदना हसून निघून गेली. कावेरी डोळे मिटून विचार करू लागली. एकेकाळी तिच्याभोवती गजबजणाऱ्या मैत्रिणी, गप्पागोष्टी, सायकलवरून फिरणं, अंगणातली गाणी सगळं कुठं हरवलं होतं? दुसऱ्या दिवशी सकाळी समीर सरांचा निरोप आला. गावातील मुलांसाठी उन्हाळी कार्यशाळा सुरू करायचं ठरवलं आहे. हस्तकला, संवादकला, स्वयंपाक आणि नृत्य यासारख्या विषयांवर छोट्या कार्यशाळा होतील. या उपक्रमासाठी स्वयंसेवक हवे आहेत. गावातले काही जण तयार झाले होते. सुषमा, वंदना, सोनाली आणि काही तरुण मुलंही सामील होते. कावेरीला निरोप मिळाला, पण तिने त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. पण तिची आई मात्र म्हणाली, "कावेरी, तूही जा ना जरा. तुझं मन सतत गोंधळलेलं असतं हल्ली. काहीतरी नवीन करशील." आईच्या शब्दात असा पहिल्यांदाच वेगळा सूर होता. काळजीचा, पण थोडा कटाक्षयुक्त. कावेरी थोडा वेळ गप्प बसली आणि म्हणाली, "ठीक आहे, पाहते एकदा." कार्यशाळेचा पहिला दिवस. कावेरी थोडी लाजत, संकोचत शाळेत आली. तिचं तिथं कोणी स्वागत केलं नाही, पण कोणी तिला टाळलंसुद्धा नाही. सुषमा एकदम साधेपणाने हसून म्हणाली, "कावेरी, तू आलीस हे पाहून बरं वाटलं. तू मुलांना संवादकला शिकवशील का?" कावेरी थोडी अचंबित झाली. "मी? पण. "तुला बोलायची कला चांगली जमते. तुला स्वतःवर विश्वास आहे ना?" सुषमाने दिलेला हा दुसऱ्या संधीचा हात होता. कावेरीने मान डोलावली. त्या दिवसापासून कावेरीचा नवा प्रवास सुरू झाला. ती रोज वेळेवर येऊ लागली. मुलांशी संवाद साधू लागली. आधी तिचं बोलणं थोडंसं दिखावटी होतं, पण हळूहळू तिच्यातील एक वेगळीच कावेरी प्रकट होऊ लागली. ती मुलांच्या चुका क्षमतेने घेऊ लागली, त्यांना समजून सांगू लागली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती ऐकू लागली. समीर सर हे सगळं शांतपणे पाहत होते. एका दिवशी त्यांनी विचारलं, "कावेरी, तुझ्यात खूप काही आहे. तुला कधी विचार केलाय का शिक्षिका बनायचा?" कावेरी गडबडली, "मी? पण माझं शिक्षण पूर्ण नाही सर."
शिक्षण पूर्ण करता येतं, पण शिकवण्याची इच्छा असणं हे महत्त्वाचं आहे." कावेरी खूप वेळ गप्प राहिली. नंतर ती म्हणाली, "सर, मी खूप चुका केल्या, लोकांना दुखावलं. पण आता मला स्वतःवरच प्रश्न पडतोय." "सत्य स्वीकारणं हेच पहिलं पाऊल असतं बदलाचं," समीर सर म्हणाले. तिला आता वेगळी दिशा मिळाली होती. गावातला एक नवीन बदल दिसू लागला होता. कावेरी आता मुलांना नाट्याभ्यास शिकवू लागली होती. तिने एका लहान मुलीला संवाद म्हणताना अडखळताना पाहिलं, तर तिने तिचा हात धरून म्हटलं, "घाबरू नकोस, चुकूनच आपण शिकतो." ही तीच कावेरी होती, जी पूर्वी मुलींच्या चुका हसून उडवायची आणि आता त्यांच्या पाठीवर हात ठेवून त्यांना उभं करत होती. गावातले लोकही हळूहळू तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागले. एक वृद्ध आजी म्हणाल्या, "ही मुलगी आता खरंच बदललीय. तिच्या चेहऱ्यावर आता कुठे खरं तेज दिसतंय." कार्यशाळेचा शेवटचा दिवस. एक छोटासा कार्यक्रम ठरवण्यात आला होता. मुलांनी नृत्य, गाणी, नाटके सादर केली. गावकऱ्यांनी कौतुक केलं. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कावेरीने केले. तिचा आवाज आत्मविश्वासपूर्ण होता, चेहरा तेजस्वी आणि मन खूप थेट. कार्यक्रम संपल्यावर समीर सर तिच्याकडे आले. "माझा विश्वास होता की तू बदलशील. तू आता खऱ्या अर्थाने सुंदर झाली आहेस." कावेरीच्या डोळ्यांत पाणी आलं. ती म्हणाली, "सर, तुम्ही मला आरसा दाखवला. मी सौंदर्याच्या गर्वात खूप काही गमावलं. आता मला पुन्हा सगळं कमवायचं आहे. माणसं, स्नेह आणि स्वतःवरचा विश्वास." त्या रात्री कावेरीने निर्णय घेतला. आजपासून मी माझं खरं सौंदर्य शोधायला सुरुवात करत आहे. ते चेहऱ्यावर नाही, मनात आहे. आणि ते जेव्हा दुसऱ्यांना आनंद देतं, तेव्हाच त्याचं खरं मूल्य असतं. कार्यशाळा संपली, पण कावेरीचं मन मात्र नव्या स्वप्नांनी गुंजू लागलं होतं. ती आता दररोज सकाळी लवकर उठून स्वतःसाठी वेळ काढू लागली होती. घरातली कामं, आईला मदत आणि मग थोडा वेळ वाचन-लेखन. आधी जी मुलगी फक्त आरशात स्वतःकडे पाहत असे, ती आता आरशाऐवजी पुस्तकात डोकावत असे. एका सकाळी ती मनात म्हणाली, माझ्या आयुष्यातील खरी परीक्षा आता सुरू होतेय. सौंदर्य हे वरवरचं असतं हे समजतंय, पण आता मी स्वतःला आतून सुंदर करायचं ठरवलंय. आईला हे सगळं जाणवत होतं. एक दिवस ती म्हणाली, "कावेरी, तू हल्ली खूप बदलली आहेस गं.
मला बरं वाटतं बघ. आधी तुझा चेहरा जरी उजळलेला असायचा, तरी मनात अंधार होता. पण आता तुझ्या डोक्यात एक वेगळीच चमक दिसतेय. कावेरी हसली. आई, आता मी माणसांची नजर पकडायची नाही, तर त्यांची मनं जिंकायची शिकतेय. समीर सरांचा फोन आला. कावेरी, एक छोटी विनंती आहे. गावातल्या महिलांसाठी आम्ही एक उपक्रम चालू करतोय, स्वावलंबन. त्यात स्त्रियांना काही उद्योग, कला, संवाद कला, वाचन संवेदन शिकवायचं आहे. तू यामध्ये सहभागी होशील का? कावेरी क्षणभर गप्प राहिली. सर, मला भीती वाटते. मी अजून शिकतेय. शिकणं थांबवलं की वाढणं थांबतं. तू शिकवशील आणि स्वतःही शिकशील. कावेरीने होकार दिला. स्वावलंबन उपक्रम सुरू झाला. प्रत्येक आठवड्याला गावातल्या महिलांसाठी एक कार्यशाळा होई. कधी अन्न प्रक्रिया, कधी आर्थिक साक्षरता, कधी कथा-कविता सादरीकरण. पहिल्या दिवशी कावेरी एकदम साध्या साडीमध्ये आली. तिचा चेहरा कोणताही मेकअप न करता नितळ होता, पण आत्मविश्वास मात्र उजळ. तिला पाहून सुरुवातीला काही महिला कुजबुजल्या, हीच ती कावेरी ना, जी आधी... पण सुषमाने लगेच उत्तर दिलं, हो तीच, पण आता खूप वेगळी आहे. कावेरी पुढे आली आणि म्हणाली, मित्रमैत्रिणींनो, आपल्याला फक्त सुंदर दिसायचं नाही, तर सुंदर बनायचं आहे. आजपासून आपण एकमेकींना उभं करत जाऊया. त्या दिवशी तिने स्त्रियांना स्वाभिमान या विषयावर एक लघु प्रेरणादायी भाषण दिलं. त्यात एकही मोठा शब्द नव्हता, पण प्रत्येक वाक्य मनाला भिडणारं होतं. त्यानंतरचा प्रवास वेगाने घडू लागला. कावेरी आता लोकांमध्ये अधिक आत्मीयतेने मिसळू लागली होती. घरातील वडील, जे पूर्वी तिच्या वागण्याने नाराज होते, त्यांनीही तिला पहिल्यांदा कौतुकाने पाहिलं. कावेरी, तू खरंच आमच्या घराची शान झाली आहेस आता. ती गहिवरली. गावात साहित्य संमेलनाचं आयोजन झालं. समीर सरांनी तिला विचारलं, तू उद्घाटनाचं भाषण करशील का? ती गडबडली, सर, एवढ्या मोठ्या व्यासपीठावर मी? तू आधी आरशात उभी राहत होतीस, आता समाजाच्या आरशात उभी राहा. कावेरीने स्वीकारलं. उद्घाटनाचा दिवस आला. गावातले शिक्षक, लेखक, अधिकारी सगळे आलेले होते. सभागृह भरलेलं होतं.
कावेरी व्यासपीठावर आली. ती थोडा वेळ गप्प राहिली. सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे. मग ती हळूच म्हणाली, "मित्रांनो, मी पूर्वी सुंदरतेवर गर्व करणारी मुलगी होते. लोकांना खालच्या नजरेने बघायची. पण एक दिवस मी स्वतःकडेच वेगळ्या नजरेने बघितलं आणि तिथे एक रिकामपण होतं. त्यानंतर मी एक निर्णय घेतला, माझं मन सुंदर बनवायचं." तिचं भाषण संपलं तेव्हा टाळ्यांचा कडकडाट झाला. त्याच संमेलनात एका मोठ्या संस्थेच्या प्रतिनिधींनी तिचं भाषण ऐकून तिला विचारलं, "तुम्ही आमच्या महिला प्रशिक्षण उपक्रमात सहभागी व्हाल का? तुमचा अनुभव सांगणं प्रेरणादायी ठरेल." कावेरी स्तब्ध झाली. एका वेळी फक्त फोटोसाठी मिरवणारी ती मुलगी आता देशभर फिरणाऱ्या संस्थेच्या मंचावर जाणार होती. ती घरी आली. आईने तिला मिठी मारली. वडिलांनी डोळे पुसले. "बाळा, आज तू खरंच मोठं केलंस आम्हाला." कावेरी म्हणाली, "तुमचा आशीर्वाद होता म्हणूनच मी सावरले." समीर सरांनी तिला पाहिलं आणि फक्त एवढंच म्हटलं, "तू फक्त कावेरी नाहीस आता. तू एक प्रेरणा झाली आहेस." त्या रात्री ती विचार करत होती, एकेकाळी मी आरशात फसले होते. आता मी लोकांच्या डोळ्यांत माझं प्रतिबिंब शोधते. सुंदरतेचा खरा अर्थ तो म्हणजे स्वतःला ओळखणं, इतरांना जोडणं आणि स्वतःवरचं प्रेम निर्भीडपणे. कावेरी आता बदलली होती. तिच्या व्यक्तिमत्त्वाचं तेज नव्या प्रकारचं होतं, आत्मविश्वासाचं, नम्रतेचं आणि आत्मसन्मानाचं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.